दोन हजार कोटी रुपयाचे प्रस्ताव हे पैसे शेहेचाळीस लाख शेतकऱ्याच्या खात्यावर जाण्याच्या संदर्भातली कारवाई पूर्ण झालेली आहे. तरी आणखीन जवळजवळ वीस लाख शेतकऱ्यांचे अकाउंट महा डी पी डीकडनं त्यांची ई के वाय सी आणि त्याचबरोबर त्यांचे मोबाईल आधारला लिंक करणं एवढे एक काम राहिलंय. तर आज कृषी विभागाला कृषी सहाय्यकापासून ते कृषी अतिरिक्त मुख्य सचिवापर्यंत सर्वांना या ठिकाणी कामाला लावलंय आणि त्या चार दिवसाच्या आत ही राहिलेली संख्या सुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावी, जेणेकरून हे पाच हजार रुपये प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला भावांतरचे पैसे हे तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे आदरणीय प-, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये कमाल मर्यादा दोन हेक्टरपर्यंतची वाटप हे सव्वीस तारखेला करायचं नियोजित आहे. आणि आम्हाला असं वाटतं की सव्वीस तारखेपर्यंत आम्ही या सर्व राहिलेल्या शेतकऱ्यांचं सुद्धा ई के वाय सी आणि त्यांचा मोबाईल आधारला लिंक करणं ही काम पूर्ण करून सर्व महाराष्ट्रातल्या सर्वदूर कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना हे हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणचा निधी त्या दिवशी त्यांच्या खात्यावर जमा होईल असा आमचा प्रयत्न आहे.
तर मंडळी, हे होते राज्याचे कृषी मंत्री श्री मुंडे साहेब. यांनी आज पत्रकार माध्यमाशी बोलताना सांगितलं की दोन हजार कोटी रुपयाचा प्रस्ताव हे पैसे साधारणतः शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जाण्याच्या संदर्भातली आज कारवाई पूर्ण झालेली आहे. आणखीन जवळपास वीस लाख शेतकऱ्यांचे अकाउंट महाडीबीटीकडून ई के वाय सी करण्याचे बाकी आहे आणि आधार लिंक करणं एवढं काम देखील राहिलेलं आहे. जर कृषी विभागाला कृषी सहायतापासून ते अतिरिक्त मुख्य सचिवापर्यंत सर्वांना त्यांनी आदेश दिले की तुम्ही लवकरात लवकर उर्वरित जे आधार लिंक बाकी आहे किंवा जे के वाय सी करणे बाकी आहे ते करून शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीन अनुदान लवकर त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि हे जमा करण्यासाठी त्यांनी साधारणतः देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब हे सव्वीस सप्टेंबर रोजी येऊन याच्यासाठी ते त्यांच्या हाताने शेतकऱ्यांच्या खात्यावर आता डीबीटीद्वारे हे पैसे दिले जाणार आहेत, असं श्री मुंडे साहेब यांनी आज माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. तर मंडळी, अत्यंत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की आता शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस अनुदानाची खूप वाट बघावी लागत होती, आता ते कमी होता येत्या सव्वीस सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यावर हा निधी वाटप करण्याची शक्यता त्यांनी सांगितलेली आहे. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.